तुम्ही सांगा सेग्रिगेशन, श्रमदान वाले श्रमदान वगैरह वो बोलो आप.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील अ, कुर्झा डेम या कुर्झा डेमवर आलेला आहेत आणि इथं काही क- अ, मुलं आहेत जे दोन ऑक्टोबर अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पोरं इथं आलेले आहेत आणि अ, या पोरांचा आपण जाणून घेऊया की अ, आज आपण जो अ, दोन ऑक्टोबर अ, महात्मा गांधी जयंतीनिमित्त अ, स्वच्छ भारत अभियान अ, राबवला जातो आणि या पोरांनी राबवलेला आहे.
As whatever she will say, then you.
तर आपल्यासोबत आहेत अ, सिस्टर. अ, सिस्टरांना आपण विचारूया की अ, आज जो हा कार्यक्रम आपण राबवला याच्या माध्यमातून आपण काय संदेश देणार?
Uh, we are uh, come from Dayanand School of Nursing and uh, we all are come here in order to clean this environment, which is uh, God given environment to us, very green environment, but uh, we have uh, failed by our uh, action.
अ, जो तुम्ही सफाईचा कार्यक्रम केला हा अ, कसा निमित्त होता आणि या याच्यातून तुम्ही काय संदेश देणार?
आजचा हा कार्यक्रम गांधी जयंतीनिमित्त उद्या दोन ऑक्टोंबर आहे म्हणून आम्ही इथे सेलिब्रेट करायला आलो, कारण की इथे खूप कचरा लोकांनी केलेले, प्लास्टिक खूप आहे, थंड्याचे बॉटल, ग्लास वगैरे खूप इथे घाण केले आहे. तर त्यांची विनंती आहे आमची की इथे घाण तुम्ही करत जाऊ नका. केली तर डस्टबिन आम्ही इथेच ठेवणार आहे. तुम्ही डस्टबिनमध्येच जे तुमचा कचरा असेल, कचरा वगैरे असेल तो तुम्ही याच्यातच हे करा.
अ, इ- आज सर्वात जास्त कचरा तुम्हाला अ, कोणकोणता भेटला?
प्लास्टिकचे ग्लास, दारूचे बॉटल, प- पिशवी, थंड्याची बॉटल, असं वेगवेगळे अ, कचरा इथे आहे खूप आणि प्लास्टिकचा प्रकार खूप याच्यात आहे.
आज तुम्ही हा एवढा मोठा हा अ, कार्यक्रम घेतला आणि कचराही साफ केलेला आहे, याच्यावर तुम्ही उपाययोजना काय अ, सुचवाल?
त्यांना एकच सांगणार की इथे आले तर प्लीज तुम्ही कचरा करत जाऊ नका. असला कचरा तर तुम्ही तुमच्या कॅरीबॅग एखाद न्या, घरी कुठेतरी करा, कारण की प्लास्टिक हा लवकर अ, या होत नाही, त्याला तीनशे वर्ष लागतात अ, प्लास्टिकला या करायला. म्हणून सांगतो की कचरा असेल तर तो तुम्ही इथे डस्टबिन आम्ही ठेवणार आहोत, त्याच्यात ठेवा. नाहीतर नाहीच जमलं तर तुमच्याकडे कॅरी बॅग असेल तर त्याच्यात तुम्ही न्या आणि घरी तुमच्या क काय करायचं असेल ते करा.
आता जे अ, हे जे स्थळ आहे पर्यटक.
आम्ही दयानंद स्कूल ऑफ नर्सिंग वडवली येथील स्टुडंट आहोत. उद्या गा गांधी जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण इथे कचरा साफ करण्यासाठी आलो, कारण की इथे ह्या जागेवर कचरा खूप दिसला आम्हाला आणि हा परिसर कचऱ्याने भरलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर ती जी पण जनता वगैरे येते, त्यांनी खायला वगैरे सामान आणतात, वेगवेगळे पदार्थ, थंडाच्या बॉटल वगैरे आणतात. तर त्यांनी कचरा म्हणजे आणावा पण एका जागेवर गोळा करून ठेवा, नाहीतर मग कचरा कुंड्या आम्ही जसे काही ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये कचरा टाकावा, असा आमचा एक उद्देश आहे.
अ, या कचऱ्यामध्ये सर्वात जास्त तुम्हाला काय आढळून आलं?
ह्या कचऱ्यामध्ये आम्हाला सर्वात जास्त म जसे की दारूच्या बाटल्या, थंडाच्या बाटल्या, जास्त करून प्लास्टिकच ज- आढळून आलं, कारण की प्लास्टिक आपल्यासाठी हानिकारक आहे आणि ते जास्त करून इथं दिसतं. आणि हा वातावरण पाण्याचा भाग आहे ना, तिथं प्लास्टिक कमी ठेवावं आणि करावंच नाही अशी आमची एक विनंती आहे.
ठीक आहे.
च्या उद्देश उद्देशाने हेच आम्हाला सांगायचं आहे की इथे आम्ही सगळेजण आलो. जी एन एमचे तीन थ्री इयर्सचे आहेत विद्यार्थी आणि ए एन एमचे पण आहेत. तर असे करून आम्ही शंभर विद्यार्थी आहो विद्यार्थी आहेत शंभर आणि टीचर्स आलेत, प्रिन्सिपल पण आलेत. पण आम्ही का आलो तिथे? तर आमचा उद्देश असा आहे की हा जो आहे सुंदर परिसर आहे आपला आणि आपण जेव्हा इथे कचरा टाकतो तर ती जागा खूपच घाण दिसते. आणि आम्ही नर्सिंगचे स्टुडंट आहोत, सगळे हे नर्सिंगचे स्टुडंट आहेत आणि आम्ही नर्सिंगवाल्यांना शिकवतो. तर हा जर जेव्हा आपण कचरा टाकतो त्याच कचऱ्याने काय होतात, आजार पसरतात. जर हा सुंदर आपण परिसर घाण केला तर त्याच्याने आजार पण पसरणार आणि आपला परिसर पण घाण होणार. तर आमची अशीच विनंती आहे की तुम्ही आपला जो परिसर आहे तो आपला अधिकार आहे की आपण सुंदर ठेवावा, स्वच्छ ठेवावा. आणि आमची अशी सगळ्यांकडून अशीच विनंती आहे की आपण जे आहे आपला परिसर तो आपल्या आपल्यावरती डिपेंड आहे की आपण कसा ठेवणार. म्हणून कचरा तुम्ही जो आहे तो कमी करावा किंवा करूच नये, किंवा जेव्हा तुम्ही इथे येणार त्यावेळेस कचरा जो असेल तो तुम्ही डस्टबिनमध्ये टाकावा किंवा घरी घेऊन जावा, एवढीच आमची विनंती आहे, जेणेकरून हा जो परिसर आहे तो घाण होणार नाही.
अ, इथे सर्वात जास्त कचरा अ, प्लास्टिकचे ग्लास वगैरे दिसतात आणि या प्लास्टिकच्या ग्लासामुळे जे मच्छर वगैरे अ, होतात, याच्यावर तुम्ही काय सांगाल?
हो. हो. हो, मच्छर वगैरे होतात तर जास्ती करून आपल्याला त्याच्याने काय मलेरिया वगैरे, टायफॉईड वगैरे हे जास्त होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्या जे परिसरात आपण बघणार, आदिवासी भागात जर आपण बघणार तर जास्तीत जास्त लोकांना टायफॉईड होतो, नंतर मलेरिया होतो. तर याचं कारण जे आहे ते हेच आहे की आपण प्लास्टिक वगैरे टाकतो, नंतर प्लास्टिकचे ग्लास जे आहेत त्याच्यात काय होतं, पाणी साचतं आणि ते जास्त पाणी साचतं आणि त्याच्यातूनच जी काही मच्छरांची निर्मिती आहे ती होते आणि त्याच्यामुळेच आपल्याला आजार होतात. तर तुम्हाला जर जे आरोग्य आहे तुमचं ते निरोगी ठेवायचं असेल किंवा सु सुरळीतपणे जगायचं असेल तर तुम्ही जो आपला परिसर आहे तो स्वच्छ ठेवावा. जसा आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे तुम्ही आपला परिसरही स्वच्छ ठेवावा आणि आपलं जे जीवन आहे ते नि निरोगी राहील. आणि हीच आम्ही विनंती करतो, हेच आमचा उद्देश आहे. आम्ही नर्सिंग मधून आलो आहेत, नर्सिंग कॉलेजमधून, आणि आमचा हाच उद्देश आहे की जास्त आजार पसरू नये, आपला परिसर जो आहे तो स्वच्छ असावा आणि सगळ्यांनी याच्यामध्ये हातभार लावावा, हीच आमची विनंती आहे. Thank you.
Thank you.
आम्ही दयानंद स्कूल ऑफ नर्सिंग वडोली इथून आलो. आमचं नर्सिंगचं कॉलेज आहे. आमच्याकडे जी एन एम तीन वर्षाचे विद्यार्थी आहेत, तसेच ए एन एम दोन वर्षाचे सुद्धा विद्यार्थी आहेत. तर आम्ही गांधी जयंतीनिमित्त हा डॅम जो आहे, इथं जो कचरा असतो तो आम्ही क्लीन करण्यासाठी आलेलो आहेत. सो आमचं एक या समाजाला असं सांगण्याचं, जो तुम्ही डॅमवर ज्यावेळेस येता, या पर्यटक स्थळाला तुम्ही भेट देता, त्यावेळेस तुम्ही येताना काही खाद्यपदार्थ आणता किंवा कोल्ड्रिंक्स आणता, तर त्या बॉटल्स, त्या प्लास्टिक आहेत, तर तुम्ही डस्टबिनमध्ये ते टे फेकावं अशी आमची इच्छा आहे, असं आमचे स्टुडंटसुद्धा सांगत आहेत.
Thank you.
याच्यावर काय संदेश काय देणार, म्हणजे कसा काय तो कचऱ्याचे निवारण होईल?
अ, कचऱ्याचं निवारणसाठी आमच्या मुलांनी डस्टबिन बनवलेले आहेत, तर आम्ही त्या डस्टबिन डेमवरती ठेव ठेवणार आहेत. तर त्या डस्टबिनचा तुम्ही यूज करा, जेणेकरून प्लास्टिक बॉटल्स आहेत, काचेच्या बॉटल्स आहेत किंवा प्लास्टिक आहे जे चिप्स वगैरे खातात त्याचे, जर तुम्ही तशा त्या डस्टबिनमध्ये टाकलं तर तसं तु आम्हाला जे आहे किंवा समाजाला आहे ते व्यवस्थित डिस्पोज करता येईल.
गांधीजींनी दिला संदेश, स्वच्छ ठेवा भारत देश. स्वच्छता असे जिथे, आरोग्य वसे तिथे. स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर. Cleanliness is next to godliness.